बाजारामध्ये मोठ्या आकाराचे आवळे व छोट्या आकाराचे आवळे दोन्ही देखील मिळतात. मी ह्यावेळेस मोठ्या आकाराचा आवळा आणला, तो वाफाळून घेतला, त्यामधली बी बाजूला काढली. आता एका पातेल्यात किंवा कढईत एक लेअर आवळा टाकायचा, त्यावर एक लेअर गूळ टाकायचा. तुम्ही साखर देखील टाकू शकता. पुन्हा एक लेअर आवळा व एक लेअर पातळसर असं गुळाचा टाकायचा. असं मी 3 वेळा टाकून घेतले व झाकून 3 दिवस ठेवायचे. तिन्ही दिवस सकाळी किंवा संध्याकाळी मिक्स करायचे छानपैकी, म्हणजे बुरशी लागणार नाही. 2 किलो आवळ्यासाठी मला 1 किलो गूळ लागला किंवा त्यापेक्षा जास्तही टाकू शकता. गूळ हा बारीक चिरूनच टाकायचा, म्हणजे लवकर मुरला जातो, लगेच त्याला पाणी सुटते. 2-3 दिवस छानपैकी आवळ्यामध्ये मुरला की आवळा आपला चवीला एकदम छान लागतो. आता मी असाच झाकून ठेवला होता. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये आपल्या आवळ्याचा कलर एकदम चेंज झाला आहे. तिसऱ्या दिवशी ह्या आवळ्यामधले पाणी सगळे काढून घ्यायचे. हे पाणी फेकून द्यायचे नाही, त्याचा तुम्ही ज्यूस बनवून पिऊ शकता. थोडासा हा आवळ्याचा ज्यूस व पाणी टाकायचे व तसाच प्यायचा. आता एका प्लेटमध्ये हे सर्व आवळे टाकून घ्यायचे. तुम्ही हा आवळा फॅनखाली 3-4 दिवस सुकू शकता किंवा उन्हामध्ये 2-3 दिवस सुकून घ्या. जास्त सुकवायचा नाही किंवा जास्त ओलाही ठेवायचा नाही. मी 2 दिवस हा आवळा सुकून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे तयार झाला आहे.